श्री swamisamarth, जय जय swamisamarth. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्र हे सुरू झालेलं आहे आणि उद्या 2 ऑक्टोबरला आहे विजयादशमी म्हणजेच दसरा. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये दसरा या सणाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि आपण सर्वजण अगदी आनंदानं उत्साहानं हा दसरा हा सण साजरा करत असतो. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये खूप मोठा आणि महत्त्वाचा असलेला सण आहे तो म्हणजे दसरा. आणि दसरा हा सण अश्विन शुद्ध दशमीला येत असतो. अश्विन महिन्याच्या पहिल्या दिवसापासून 9 दिवसांचं नवरात्र असतं आणि त्यानंतरचा येणारा 10वा दिवस तो म्हणजे दसरा. दसऱ्याच्या सणालाच आपण विजयादशमी असं म्हणत असतो. दसरा हा सण विजयाचा, पराक्रमाचा आणि पौरुषाचा सण आहे. या दिवशी शस्त्रपूजन आणि सरस्वती पूजन सुद्धा केलं जातं. विजयादशमी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी देवी दुर्गा मातेने महिषासूर या राक्षसाचा वध केला. दसरा हा सण वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवणारा सण आहे आणि म्हणून या दिवशी आपट्याची पानंही आपण एकमेकांना देतो आणि दसरा या सणाच्या शुभेच्छा सुद्धा देत असतो. यामुळे सकारात्मकता आणि समृद्धीही येत असते. हिंदू धर्मातील महत्त्वाचा सण आहे तो म्हणजे दसरा. 3.5 शुभ मुहूर्तांपैकी दसरा एक शुभ मुहूर्त मानला जातो. या सणाला धन, ज्ञान आणि भक्तीची पूजा केली जाते. दसऱ्याला सोन्याचे प्रतीक म्हणून आपट्याच्या झाडाची पाने लुटण्याची प्रथा परंपरा आजही आपल्याकडे आहे. आपट्याच्या पानांची परंपरा अयोध्येच्या राजा रघु आणि भगवान श्रीरामांच्या पूर्वजांशी निगडीत आहे. राजा रघु अत्यंत दानशील होते आणि त्यांनी वाजपेयी यज्ञामध्ये आपले सर्व सुवर्ण ब्राह्मणांना दान केले. यज्ञ पूर्ण झाल्यानंतर ब्राह्मणांना दक्षिणा देण्यासाठी काही सोने उरले नव्हते. त्यानंतर त्यांनी इंद्राची पूजा केली. इंद्रदेव प्रसन्न झाले आणि म्हणाले की राज्यातील आपट्याचे झाड लोकांसाठी सोन्यासमान ठरेल, सोन्यासारखं ठरेल. याच पारंपरिक कथा आणि श्रद्धेच्या आधारे आजही दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पानांची देवाणघेवाण केली जाते. त्याचप्रमाणे विजयादशमीच्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी देवी दुर्गे मातेने महिषासुराचा वध केला. श्रीरामांनी रावणावर विजय मिळवून त्याचा वध केला, तोही याच दिवशी. या अभूतपूर्व विजयामुळे या दिवसाला विजयादशमी असं म्हटलं जातं. तर या 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त असणाऱ्या दसरा या सणाच्या दिवशी आपल्याला स्वामींना अर्पण केलेल्या अडीच आपट्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय हा करायचा आहे. आणि हा प्रभावी उपाय आपल्याला वर्षभरातून फक्त एकदाच करता येतो आणि हा उपाय मी स्वतः दरवर्षी करत असते आणि हा उपाय आपल्याला केंद्रामधूनच करण्यासाठी सांगण्यात येत असतो. आणि म्हणून तुम्ही सुद्धा हा उपाय वर्षभरातून जो आपल्याला एकदाच करता येतो तो उपाय उद्या दसऱ्याच्या दिवशी नक्की करा, ही संधी सोडू नका. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या गुरुवारी दसरा या सणाच्या दिवशी आपल्याला स्वामींना अर्पण केलेल्या अडीच आपट्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय हा आपल्याला कसा करायचा आहे आणि कशासाठी करायचा आहे याबद्दलचीच संपूर्ण माहिती देणार आहे. आणि ही माहिती जाणून घेण्यासाठी, हा उपाय जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि सांगितल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा उद्या हा उपाय नक्की करा. आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळवून देणारा, अखंड लक्ष्मी प्राप्ती करून देणारा असा हा प्रभावी उपाय आहे. जर तुम्हाला एखाद्या कामामध्ये खूप कष्ट आणि मेहनत घेऊनसुद्धा यश मिळत नसेल तर तुम्हाला यश प्राप्ती व्हावी यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
हा उपाय केल्यामुळे तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. प्रत्येकजण आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं यासाठी कष्ट आणि मेहनत घेतच असतो, पण प्रत्येकालाच अपेक्षित यश मिळतं असं नाही. काहींना त्यांचं काम पूर्ण होण्यामध्ये बऱ्याच अडचणी येतात. आपलं काम पूर्ण होण्यासाठी आपण जे काही कष्ट मेहनत घेत आहोत तर त्याला नशिबाची भाग्याची साथ मिळण्यासाठीच आपल्याला हा प्रभावी उपाय उद्या करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपण करत असलेल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची आणि भाग्याची साथ मिळेल आणि आपल्याला 100% यश हे मिळेलच मिळेल. आपण करत असलेल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची भाग्याची साथ मिळावी यासाठी काही महत्त्वपूर्ण उपाय हे काही महत्त्वपूर्ण तिथीला आपल्याला करावे लागतात आणि यामुळे आपल्याला यश हे मिळत असतं. आणि म्हणूनच उद्या विजयादशमीच्या दिवशी आपल्याला अडीच आपट्याच्या पानांचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. विजयादशमी या सणाच्या नावातच विजय आहे आणि ज्या सणाच्या नावातच विजय आहे तर त्या सणाच्या दिवशी जर आपण आपल्याला प्रत्येक कामामध्ये विजय मिळावा यासाठी काही महत्त्वपूर्ण उपाय केला तर त्याचा शुभ परिणाम हा आपल्याला मिळतच असतो. यामुळे आपल्याला सुद्धा प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं. दसऱ्याच्या दिवशी सोन्याच्या पानांना म्हणजेच आपट्याच्या पानांना विशेष खास असं महत्त्व आहे. दसरा हा सण खूप मोठा असल्यामुळे या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आपली स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे आणि तसंच आपलं घरसुद्धा आपल्याला सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरची जी जागा आहे तर ती जागासुद्धा स्वच्छ झाडून पुसून घेऊन आपल्याला तिथे छान छोटीशी रांगोळी काढायची आहे. घराच्या मुख्य उंबरठ्याला सुद्धा आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. दसरा हा सण 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी शुभ कार्य, शुभ कामही सुरू करण्याला सुद्धा खूपच महत्त्व आहे. तर अशा या शुभदिनी आपल्याला अडीच आपट्याच्या पानांचा हा उपाय करायचा आहे. या आपट्याच्या पानांमध्ये दैवी शक्ती खेचून घेण्याची खूप मोठी ताकद आहे आणि म्हणूनच या पानांना खूपच महत्त्व आहे. दसरा हा सण वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून साजरा केला जातो आणि म्हणूनच उद्या हा आपट्यांच्या पानांचा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या घराजवळ जिथे कुठे स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र मठ असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे आणि तिथे जाऊन हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि जर तुमच्या घराजवळ स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र किंवा मठ नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तर त्या फोटोसमोर हा उपाय केलात तरीसुद्धा चालेल. आणि हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये उद्या सकाळी, संध्याकाळी किंवा दुपारी तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये केव्हाही करू शकतात. आणि हा उपाय कोणीही करू शकतो, मुलगा, मुलगी, स्त्री, पुरुष कोणीही हा उपाय करू शकतो. हा उपाय जर तुम्ही केंद्रामध्ये जाऊन करत असाल तर तुम्हाला जाताना आपट्याची पानंही तुमच्यासोबत घेऊन जायची आहेत. उद्या दसऱ्याच्या दिवशी आपण एकमेकांना सोन्याची पानं, आपट्याची पानंही देत असतो. तर सर्वात प्रथम आपल्याला ही सोन्याची पानं, आपट्याची पानं आधी स्वामी समर्थ महाराजांना अर्पण करायची आहे. त्यानंतरच आपले मित्रमैत्रीण, घरातील इतर व्यक्ती, नातेवाईक या सर्वांना द्यायची आहेत. सर्वात प्रथम आपट्याचं पान हे आपल्याला स्वामी समर्थ महाराजांनाच अर्पण करायचं आहे. आणि हा उपायसुद्धा आपल्याला सर्वात आधी करून घ्यायचा आहे. इतरांना आपट्याची पानं वाटण्याच्या आधीच हा उपाय आपल्याला करून घ्यायचा आहे. केंद्रात जात असताना तुम्हाला काही आपट्याची पानंही घेऊन जायची आहेत आणि जर तुम्ही घरीच हा उपाय करत असाल तर घरीसुद्धा तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांना काही आपट्याची पानंही अर्पण करायची आहेत आणि केंद्रातसुद्धा काही आपट्याची पानं तुम्हाला स्वामी महाराजांना अर्पण करायची आहेत.
स्वामी महाराजांसमोर ही आपट्याची पानं तुम्हाला ठेवायची आहेत आणि ही पानं स्वामी महाराजांना अर्पण केल्यानंतर आपल्याला आपले दोन्ही हात जोडून स्वामी महाराजांना विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे की हे स्वामी महाराज, मला माझ्या प्रत्येक कामामध्ये भरभरून यश मिळू द्या, माझ्या कुटुंबाची प्रगती होऊ द्या, माझ्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदू द्या, मला माझ्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळू द्या, मी हातात घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये मला यश मिळू द्या, माझ्या संपूर्ण कुटुंबासोबत तुम्ही कायम राहा, तुमचा कृपाशीर्वाद आमच्या घरावर सदैव राहू द्या, आमच्या जीवनातील सर्व समस्या, अडचणी, दुःख, दारिद्र्य हे दूर होऊन जाऊ देत. आणि त्याचप्रमाणे जर तुमची कुठली इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती इच्छा मनोकामनासुद्धा तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांना ही अडीच आपट्याची पानं अर्पण करून झाल्यानंतर सांगायची आहेत. तुमची ती इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी स्वामी समर्थ महाराजांना तुम्ही यावेळी विनंती करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुम्ही अर्पण केलेल्या पानांमधून अडीच आपट्याची पानं ही तुम्हाला काढून घ्यायची आहेत. अडीच आपट्याची पानं म्हणजे दोन पूर्ण अख्खी पानं आणि त्यानंतर या आपट्याच्या पानांमधून तिसरं अर्धं पान हे आपल्याला असं घ्यायचं आहे की हे आपट्याचं पान जिथे जोडलेलं असतं मध्ये तिथून ते आपल्याला तोडायचं आहे, तिथून अर्धं करूनच ते आपल्याला पान घ्यायचं आहे. तर याप्रमाणे दोन अखंड आपट्याची पानं आणि एक अर्ध आपट्याचं पान याप्रमाणे आपल्याला अडीच आपट्याची पानंही घ्यायची आहेत. तर याप्रमाणे ही अडीच आपट्याची पानं आपल्याला आपल्याजवळ घ्यायची आहेत आणि ती आशीर्वाद स्वरूप आपल्याला आपल्याजवळ ठेवायची आहेत. स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वाद रूपानेच ही अडीच आपट्याची पानं आपल्याला आपल्याजवळ ठेवायची आहेत. आणि हा उपाय आपल्या घरातील प्रत्येकाने सेपरेट केला तरीसुद्धा चालेल. आपल्या घरातील प्रत्येकाने हा उपाय सेपरेट केलेलाच अतिशय उत्तम राहील, कारण प्रत्येकाजवळ ही अडीच आपट्याची पानं स्वामींच्या आशीर्वादरूपी कायम सोबत असतील. पुरुषांनी ही अडीच पानं आपल्या वॉलेटमध्ये ठेवायची आहेत आणि महिलांनी ही अडीच पानं आपल्या पर्समध्ये ठेवायची आहेत. त्याचप्रमाणे ही अडीच पानं आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवायची आहे आणि तुमचा एखादा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या गल्ल्यामध्ये सुद्धा तुम्ही ही अडीच पानं ठेवू शकता. तुमच्या घरामध्ये जिथे जिथे तुम्हाला ही अडीच आपट्याची पानं ठेवायची असतील तर त्या प्रमाणानुसार तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांना आपट्याची पानं ही अर्पण करायची आहेत आणि त्यानुसार तुम्हाला अडीच आपट्यांची पानं तयार करून ती तुम्हाला हव्या त्या ठिकाणी ठेवायची आहेत. तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीने ही अडीच आपट्याची पानं आपल्याजवळ अवश्य ठेवायची आहेत. तर असा हा अगदी साधा सोपा उपाय आहे आणि हा उपाय आपल्याला सर्वांना जरूर करायचाच आहे. आणि हा उपाय आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्येच सांगण्यात येत असतो आणि हा उपाय आपल्याला वर्षभरातून एकदाच करता येत असतो, तोही विजयादशमीच्या म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी. आणि म्हणूनच तुम्ही सर्वांनी हा उपाय उद्या नक्की करा. आपल्या आजूबाजूला असलेल्या नकारात्मकतेचा आणि वाईट शक्तीचा, वाईट गोष्टींचा प्रभाव हा आपल्यावर होऊ नये यासाठीच हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्याचप्रमाणे ही अडीच पानं तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता. जेव्हा तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल किंवा एखाद्या इंटरव्ह्यूसाठी जात असाल किंवा एखाद्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी जात असाल तर तेव्हा जाताना तुम्हाला ही अडीच आपट्याची पानं आपल्यासोबत घेऊन जायची आहेत. तुम्ही जर तुमच्या घरासंबंधित बोलणी करायला जात असाल किंवा एखादी गाडी घेण्यासाठी जर तुम्ही जात असाल किंवा तुम्ही एखादी बिझनेसची मोठी डील करण्यासाठी जात असाल किंवा तुम्ही एखाद्या कोर्ट कचेरीच्या कामासाठी महत्त्वाची बोलणी करण्यासाठी घराबाहेर जात असाल किंवा तुमच्या मुलांचं ॲडमिशन करण्यासाठी तुम्ही जात असाल तर यासारख्या अनेक कामांसाठी जे काम तुम्हाला अत्यंत महत्त्वाचं वाटत असेल तर त्या सर्व महत्त्वाच्या कामांसाठी जाताना तुम्ही ही अडीच आपट्याची पानं आपल्यासोबत घेऊन जायची आहेत.
आणि यामुळे तुम्ही ज्याही काम करायला जात असाल तर त्या कामामध्ये तुम्हाला हमखास यश मिळेल. कारण या अडीच आपट्यांच्या पानामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद हा उतरलेला असतो आणि त्यांच्या आशीर्वादरूपी ही अडीच आपट्याची पानं आपण जेव्हा एखाद्या महत्त्वाच्या कामाला जाऊ तेव्हा जर ती आपण घेऊन गेलोत तर त्यामुळे आपलं ते काम निर्विघ्नपणे पार पडेल आणि आपल्याला त्या कामामध्ये यशसुद्धा नक्की मिळेल. फक्त ते काम यशस्वी व्हावं यासाठी आपल्याला मेहनत आणि कष्टसुद्धा तितकेच प्रामाणिकपणे घ्यायचे आहेत, तरच आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद मिळेल आणि आपलं ते काम पूर्ण होईल आणि आपल्याला यश मिळेल. तर याप्रमाणे अत्यंत प्रभावी असा हा अडीच आपट्यांच्या पानांचा उपाय उद्या आपल्याला दसऱ्याच्या दिवशी करायचा आहे. सर्वांनी अवश्य हा उपाय करा. ही संधी अत्यंत महत्त्वाची आहे, ही संधी कोणीही सोडू नये. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.